आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे सृष्टी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सौ नीलम महादेव दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, अल अमीन एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूल व उर्दू प्राथमिक शाळा, अमननगर, मिरजच्या प्रांगणात आज शुक्रवार दिनांक 26 जानेवारी 2025 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ नीलम महादेव दबडे, अध्यक्षा, सृष्टी शिक्षण संस्था, सांगली उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री महादेव दादा दबडे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मिरज विधानसभा क्षेत्र. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी प्राथमिक शाळेतील मुलामुलींनी देशभक्तीपर नृत्य सादर केले व हायस्कूलच्या मुलींनी देशभक्ती गायन सादर केले. या प्रसंगी डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री वाईज मोमीन सर, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री इस्माईल मुजावर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री आसिफ तांबोळी सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार श्री इनायतुल्लाह मुल्ला सर यांनी मानले.